अ, मला जास्त बोलता येत नाही आहे, पण अ, आज जे दादांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त बांगर साहेबांनी ज्या प्रकारे अ, समाज सामाजिक प्रतिष्ठान उभं करायचं ठरवलं आहे, त्या प्रतिष्ठानाचा काही भाग म्हणून आपण या ठिकाणी काही प्राथमिक स्वरूपाचं काम म्हणून एक काही झाडं आपण या ठिकाणी देणार आहोत. पेरू आणि आंब्याची काही झाडं आहेत, ती प्राथमिक स्वरूपात आहे. आपण ती दे दिल्यानंतर ज्यांना कोणाला अजून झाडं लागवड आपल्या बांधावरती करायची आहे अशांनी आमच्याकडं नोंदणी करा. आम्ही ती तुम्हाला या ठिकाणी इथनं सुरुवात आपल्या गावापासून करणार आहोत, तर ते आपण इथं त्यांना ते पोच करणार आहोत. ह्या कार हा जो सं संस्था किंवा जे सामाजिक प्रतिष्ठान होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला या म्हणजे बांगर सर हे शेती क्षेत्रातलं असून ते पुढं गेले आणि त्या हिशोबाने त्यांनी जो विचार केला आहे की शेती क्षेत्राला लागून आणि आपल्या इथल्या जे काही ह्या भागातली गावं असतील, आंबेगाव तालुका किंवा खेड तालुका, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले गावं असतील, तर त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी एक नियोजन असं केलं आहे की मंचर या ठिकाणी एक अभ्यासिका चालू करायची आहे. M P S C U P सीचा त्या ठिकाणी त्या मुलांना मार्गदर्शन मिळेल आणि बाहेरून जे काही वक्ते किंवा मार्गदर्शक या ठिकाणी बोलवले जातील, अशा पद्धतीने ते सगळं नियोजन या पुढील काही दिवसात आखलेलं आहे आणि ते लवकरात लवकर या ठिकाणी होणार पण आहे. तर एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी बांगर परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.